नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत पालकाच्या पराठे कसे बनवायचे त्याची रेसिपी. त्यासाठी मी पालक घेतलेला आहे, एक जुडी पालक धुवून स्वच्छ करून घेतलेला आहे. आता ह्याला मी उकडून घेणार आहे 5 मिनिट. आपला पालक उकडून झालेला आहे. मी आता या पालकाला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊन त्याची पेस्ट बनवणार आहे. अशी ही पेस्ट बनवून घ्यायची आहे पालकाची प्युरी. आणि आता आपण कणिक मळायला घेऊया पराठ्यासाठी. इथं मी कणिक घेतलेली आहे, त्यामध्ये मीठ टाकणार आहोत आपण, हळद, तिखट, तिखट तुमच्या चवीनुसार. यात मी गरम मसाला टाकते आहे थोडासा, अद्रक लसूण पेस्ट घेतलेली आहे मी, ती टाकायची याच्यात, धणा जिरा पूड, ओवा, थोडंसं तेल टाकूया आपण याच्यातच. मिक्स करून घेऊया सगळे इन्ग्रेडियंट्स. थोडासा हिंग. सगळे इन्ग्रेडियंट्स मिक्स करून घेतलेले आहेत. आता आपल्याला याच्यामध्ये ही पालकाची प्युरी टाकायची आहे. पाणी टाकायचंच नाही आहे, मॅक्सिमम ह्याच्यामध्येच आपल्याला हे तिंबून घ्यायचं आहे. या प्रकारे आपल्याला हा मळून घ्यायचा आहे कणकीचा गोळा. त्यात मी थोडंसं तेल टाकून त्याला मऊ करून घेणार आहे. आपण आता थोड्या वेगळ्या पद्धतीने हा पराठा करू, लच्छा पालक पराठा. ह्याच्यासाठी मी एवढी गोळा घेतलेला आहे, त्याला गोल करून घेऊया व्यवस्थित. ह्याला असं पातळ लाटून घेऊया, पोळी लाटायची याची पातळ. यावर मी तेल असं टाकणार आहे. तूप पाहिजे असेल तर तूपही घेऊ शकता, मी इथं तेल वापरलं आहे. व्यवस्थित सगळ्या बाजूनी लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर आपण थोडंसं पीठ टाकणार आहोत. याला आता फोल्ड करून घेऊया. अशा प्रकारे फोल्ड करायचं याला. मी ऑलरेडी माझ्या चॅनलमध्ये लच्छाची रेसिपी टाकलेली आहे, नक्की तो व्हिडिओ बघा. त्याच पद्धतीनं palak paratha, लच्छा पराठाला सुद्धा अशाच फोल्ड्स द्यायच्या. बघू शकता अशा प्रकारे आपण ह्याला थोडंसं स्ट्रेच करूया. आता मी वरूनही थोडंसं तेल लावणार याला आणि त्यावर थोडंसं पीठ टाकणार आहे. ह्याला राऊंड करून घेऊ असं आणि हे एंडचा जो फोल्ड आहे तो ह्याला यामध्ये प्रेस करायचा आहे आणि आपण ह्याला आता लाटून घेऊया.
याला अशा प्रकारे लाटायचे. बघू शकता याची एक एक हे निघतं पारी. या प्रकारे ह्याला लाटून घ्यायचे. आता याला व्यवस्थित भाजून घेऊया दोन्ही साईडनी. याला आपण दोन्ही साईडनी व्यवस्थित तेल लावून घेणार आहोत. मी अजूनही सांगते की तुम्हाला तूप हवं असेल तर तूप वापरू शकता, आणखीन छान होतं. या साईडनी पण याला तेल लावणार आहे मी. बघू शकता याच्या लेयर्स कशा छान दिसत आहेत. आणि हा एवढा मुळातच खमंग असल्यामुळे तिखटमुळे टेस्ट येतेच याला, आणि त्यात हा क्रिस्पी भाजला गेला की आणखीन टेस्टी लागतो. लच्छा palak paratha रेडी आहे. बघू शकता असे मस्त लेअर झालेले आहेत ह्याच्या आणि एकदम क्रिस्पी असा झालेला आहे. सॉससोबत तुम्ही याला सर्व करू शकता आणि ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, मुलांना नक्की आवडेल. क्रिस्पी प्लस ग्रीन व्हेजिटेबल तुम्ही त्यांना देऊ शकता. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.